नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलवरती आपण नेहमीच वेगवेगळ्या नाश्त्याची रेसिपी बघत असतो. चला तर आज मी तुमच्यासाठी एक हेल्दी अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर आज आपण मुगाचे डोसे याची रेसिपी करूया, जी खायला खूप टेस्टी लागते आणि एकदम हेल्दी आहे. याच्यामध्ये तेलाचासुद्धा वापर खूप कमी प्रमाणात होतो, त्याच्यामुळे एकदम हेल्दी अशी ही रेसिपी असणार आहे. तर त्यासाठी मी इथे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते, ते चांगले भिजले गेलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यात सगळं पाणी निथळून काढायचं आणि हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घालते. गावठी लसणाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे टेस्ट अजूनच छान लागते. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तोडून, अर्धी वाटी पाणी घालायचं आणि मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे मी थोडंसं अजून पाणी याच्यामध्ये ॲड करते. मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आणि एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण ही पेस्ट काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून त्यासुद्धा पाण्याचा मी वापर याच्यामध्ये केलेला आहे. पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि आपण जसं डोशासाठी बॅटर तयार करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. मी एक अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये अजून घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. इथे मी डोस्याचा तवा घेतलेला आहे. सगळीकडून त्याला तेल लावून घ्यायचं, पाण्याचा शिपका मारायचा आणि पळीच्या साहाय्याने आपल्याला याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं, एकदम पातळ असा डोसा तयार करून घ्यायचा. डोसा तयार करून झाला की मग त्याच्या कडेला आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, मधीसुद्धा तेल घालायचं आणि एका साईडने चांगला क्रिस्पी लाल होईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे आणि खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात हे डोसे. तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा करू शकता. याच्यामध्ये तेलाचा वापर एकदम कमी केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम हेल्दी आहेत हे डोसे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने सगळे डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर नगरी ठसका या चॅनलला जर का तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. साईडलाच बेल आयकॉन आहे तीसुद्धा क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.